दिखाओ, पूरा दिखाओ, पूरा दिखाओ, पूरा दिखाओ भाई. लाइट लाइट ऑन करके वीडियो बनाओ.
गेम ये पहले से कोई तो गेम कर रहा था यहाँ.
ये देखो, हाथ दिखाओ, उंगली दिखाओ. सिर पे लगा है, खून आ रहा है सिर से.
नहीं सर पे नहीं लगा.
हाँ.
गोव्यात कायदा आणि सुव्यवस्थेला हादरे बसत असून गुन्हेगारांना police यंत्रणेची अजिबात भीती उरलेली नाहीये. याचं ताजं उदाहरण बारा ऑगस्ट रोजी पहाटे साडेचार वाजता मडगावजवळील माडेल गावातील मांगुल भागातील घटनेतून समोर आलंय. मांगुल भागात पाच ते सहा हल्लेखोरांनी कारमधून जाणाऱ्या दोन तरुणांना अडवून त्यांच्यावर बंदूक, तलवार, कोयते आणि दांडक्यानं हल्ला चढवला. हे तरुण कोलवाहून मंगुलच्या दिशेनं निघाले होते. हल्लेखोर धावून येताच तरुणांनी कारचा दरवाजा आतून बंद केला. मात्र हल्लेखोरांनी त्यानंतर गाडीवर गोळीबार केला. या हल्ल्यात चोवीस वर्षांचा रफिक ताशान आणि वीस वर्षांचा युवकेश सिंग बहादूर हे दोघे तरुण गंभीर जखमी झालेत. त्यांना उपचारासाठी गोमेकॉत दाखल करण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच फातोर्डा पोलिसांनी तातडीनं धाव घेऊन पंचनामा केला. तपासामध्ये पोलिसांना बंदुकीच्या वापरलेल्या शेलसह एक जिवंत काडतूस सापडलं. हल्लेखोरांनी गाडीचंही मोठं नुकसान केल्याचं पोलिसांना दिसून आलं. हे गुंड कोण, त्यांनी या तरुणांवर हल्ला का केला याचा तपास आता police करत आहेत. मात्र या घटनेमुळं गुंडांना कायदा हातात घेताना पोलिसांची अजिबात भीती नसल्याचं स्पष्ट झालंय. अशा गुंडांना कायमचा वचक बसवण्यासाठी police काय भूमिका घेणार हे आता बघावं लागेल.
दिखाओ, पूरा दिखाओ, पूरा दिखाओ, पूरा दिखाओ भाई. लाइट लाइट ऑन करके वीडियो बनाओ.
गेम ये पहले से कोई तो गेम कर रहा था यहाँ.
ये देखो, हाथ दिखाओ, उंगली दिखाओ. सिर पे लगा है, खून आ रहा है सिर से.
नहीं सर पे नहीं लगा.
हाँ.
हाँ, बहुत यहाँ का
हाँ. अख्खे काबार केला मारे. शूट बीट केला गाडी भितर, गाडी भितर शूट केला.
गाड़ी भीतर शूट केला. ये लड़का था भाई.
फुटेज काडटा.
बोट लायना बोट लायना
मलिक बोट लायना काय?
हातल्यान होल्डर
हात लायनाका तुगे येतले म्हणून सेट केले ते. उचली घे ना फोन.
निकाल्या सुरी मारल्या तेणी. कोण ती कोयती सुरी न्ही ते व्हडल्यो तरसाद तरसाद न्ही ते व्हडल्यो.
सो आनी मागीर फायरींग जालो.
चान्स फूल ना रे तांकां भायर सरपाचो.
न्ही गाडी भितर आसतना मारले तेणी तेजेर.
तेणें मरे कितें करपा तेजेरूच तेणें मुखपाचें.
तुमी हे पळय स्टोर मात ते सायडीन गेल्ले गाडयो ते सायडीन गेले म्हणटा तुमी
सायड.
गाडी
हा खंयची?
गाडी.
बुलट बुलट आसतले, केस म्हणटा, केस करता ते लागतले.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.